नमस्कार मैत्रिणींनो, सुनीताज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरचीचा ठेचा. त्यासाठी आपण तव्यात थोडंसं तेल टाकून त्यात थोड्या मिरच्या टाकलेल्या आहेत. त्या चांगल्या भाजून घेतल्यानंतर आपण थोडंसं लसूणही त्यात टाकणार आहोत. हे चांगल्या प्रकारे भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडेसे शेंगदाणेही घालणार आहोत. हे चांगल्या प्रकारे परतून घेतल्यानंतर आपण ते काढून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण ते खलबत्त्यात बारीक असं कुटून घ्यायचं आहे. कुटताना आपण त्यात थोडेसे मीठही घालणार आहोत. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही त्यात मीठ घालू शकता. आणि अशा प्रकारे खलबत्त्यात आपण ते चांगल्या प्रकारे ठेचून घेतलं आहे. चांगलं ठेचून झाल्यानंतर आपण ते काढून घेणार आहोत. इकडे तव्यात आपण थोडंसं तेल टाकून घेतले आहे आणि त्यानंतर त्यात आपण ते ठेचलेला हिरव्या मिरचीचा ठेचा टाकणार आहोत आणि तोही चांगल्या प्रकारे परतून घेणार आहे. तर तयार आहे आपला मिरचीचा ठेचा. तर तुम्ही ते ज्वारीच्या भाकरीसोबतही खाऊ शकता.